जाणार आहे संधावेलेला, म्हणजे डोंगर पिरामिड.
आज आम्ही प्लॅन केला का sandhan Valley जायचं. आमच्यासोबत फ्रेंड फॅमिली पण आहे. त्यांची खूप इच्छा होती की संधान व्हॅलीला जायचं आणि आता पाऊस पण पडला आहे, तर काही दिवसांनी, थोड्या दिवसांनी बंदच होईल, म्हणून आताच आम्ही जाऊन येणार आहे. तर चला.
कलो.
चलो.
आणि माझा फ्रेंड यश बी येणार आहे, यश पाट.
हम्म. यायला सांग. करवंद आहे का जांभळं?
दोन्ही पण.
मिक्स आहे का? हा. याला भीमाशंकरला जातो.
भीमाशंकर अजून गेलो नाही आम्ही, जायचंय अजून तिकडं.
काय जंगल आहे तिथे, असं याच्या डेंजर का?
भीमाशंकरचं जंगल चांगलं अजून मेंटेन आहे बरं का.
तुम्हाला नगरपासून जवळ पडत असेल का हो यांचं?
नाही नाही, भीमाशंकर इथून जवळ पडतं, पण पुण्यातून म्हणजे
नाही.
पुण्यातून.
आली.
धुके आणि जंगल, किती छान क्लायमेट वाटतंय मे महिन्यात तरी सुद्धा.
पुढं वेळ होऊन जाईल आता, काहीच कुठंच हे नाही, ऑलरेडी लेट झालो आपण. मला तर ते कोकण कडेला जावं का नाही असं झालं आता.
उशीर होत असेल तर डायरेक्ट सांधन व्हॅलीतच जाऊ. अरे इकडे पाणी किती आहे अजून?
हा.
भंडारदराच आहे ना का दुसरं धरण आहे?
नाही, हे उर्ध्व bhanardaraचं आहे. हे बॅकवॉटर हे ना, खाली जमिनीला होल मारून त्या साईडला उतरवलेले त्याने प्रवरा, तो घाटघर प्रकल्प, याला जो घाटघर प्रकल्प म्हणतात.
हे बॅक साईड असेल.
आम्ही आलोय kokankada ला आणि पावसाचं वातावरण बघितलं का पण खूप छान क्लायमेट वाटतंय. आणि इथं आल्यानंतर बघितलं तर इतके माकडं होते, बापरे, खूप माकडं आहेत.
मला कारले खायचं.
कसे बसले पाय ना, खायला भेटतं ना त्यांना. <laughs> ते एका जवळ बच्चू पाहिला रे.
मग तो का दुसरा त्याच्याकडे बी आहे.
होय, आला रे. जाईल बाई मोबाईल घेऊन. धुकं पसरलंय सगळीकडे आणि एकदम थंड वातावरण आहे.
अय्यो.
मंकी स्पॉट, मंकी पॉइंटवर आलो आपण. अरे, सगळे मंकी दिसू राहिले इथं.
मग आपल्याला कडा आपला तिकडे आपलं
पुढं असेल ती, ती इथून नाही दिसत. हा.
असं खोल जायचंय आपल्याला.
kokankada आणि पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. आला आला आला.
बघ तिथे तिथे तिथे.
लक्ष इकडे, इथं बस लक्ष.
ते बघ इथे इथे इथे.
इथं बस.
इथे बघ.
काय नाही कर.
आम्ही पोहोचलो तानवाद्यामध्ये.
हा. बोल. बोल पण.
आता आम्ही आले चंदन व्हॅलीला. Sandhan Valley.
संधान व्हॅलीला आणि आता आपण चाललोय संधान व्हॅलीकडे. पावसाचं वातावरण वाटतंय पण ऊन पण आलंय.
हा ना रे तू बाकी.
तर आम्ही निघालो संधान व्हॅलीकडे. आता ही माझी तिसरी वेळ आहे आणि लक्षची पहिली वेळ आहे. तर आपण बघू लक्ष चालतो की नाही चालत. चालणार आहे का लक्ष?
मग.
बघू ना आपण. <laughs> असं धुकं आलेलं आहे, एकदम ढग उतरलेले आहे आणि मस्त आम्ही तिथून नाशिकपासून प्रवास करत आलो, पण घोटीच्या पासून वळालो ना तर इतकं छान वातावरण झालं, पूर्ण ढग उतरले होते. तर आता आम्हाला sandhan Valley लागणार आहे आणि लक्ष पण छान चालणार आहे. लक्ष आणि यश आहे ना रे?
जेव्हा आम्ही दुकानावर येईल ना, मला काय घेऊन जायचं आम्हाला दोघांना.
हो हो हो. हा, दोघांना मॅगी मॅगी.
मॅगी, चिप्स, कुरकुरे.
बरं, जो पण चालवून दाखवेल त्यालाच बर का.
नाही रे. आला बाय.
काय हो?
कोण देतो ना? जर पाणी चला.
ओलं झाले ते ओलं. चला चला,
बाई वरती करून घ्या.
राहू दे आता, भिजू दे बाई.
आता भिजणारच आहे, चला.
<laughs>
अरे वा वा वा. हळू. हा, एक जण पुढं, एक जण. चला, आता थोडी राहिली दरी. लक्षू, तुझ्या पुढे कशी दरी दिसते कपारी. हा, एकदम भारी. वा वा वा. लक्षू is good boy. चला, जा काकांसोबत. एक टप्पा पार करून आलो, पण आता दुसरा टप्पा जो आहे तो एकदम चढायचा आहे, म्हणजे एकदम मोठा दगड उतरायचा आहे. आता बघू, घेऊन आम्हाला खाली उतरायचं आहे, पण बघू जमतं का. हा मोठा दगड उतरायचा आहे.
जायला जाता येईल, पण काय होईल माहिती?
चढता येईल, कोणी कोणी मदत करल. उतराल का लक्ष? उतरशील?
उतरण का?
वळवळ करू नका, एक बसून घ्या, बसून घ्या.
हा, जा बरं. हा, इकडे थांब लक्ष, इकडे. भूक लागली लगेच यांना, एक टप्पा पार केला तर. ला, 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 बारिश आई, छम छम. तर मस्त पाऊस येतोय आणि आम्ही पावसात भिजतोय. हा. उतरणं अवघड आहे मुलांना घेऊन, म्हणजे आम्ही उतरला असतो पण मुलांसाठी मग आम्ही दोघे वरतीच थांबलो. आणि पुढे असं छान अशी दरी आहे, पण मग हे दोघं पण परत येत आहे कारण पाऊस जास्त प्रमाणात आलाय. आता मे महिन्यात आलाय तरी पाणी इतकं वाहत आहे, म्हणजे पाऊसच इतका झालाय.
भिजणार आहे आज आपण, भिजणार आहे. लक्ष इकडे, इकडे पाऊस कमी लागेल, इकडे थांबा, इकडे पाऊस कमी लागल. अरे वा वा, बसा तिथे दगडावर, दगडावर बसा, पाऊस कमी लागल इथं.
अंबानी ताला दिलं तालाला
बस खाली लक्ष, खाली बस.
नाही.
अरे आळू रे.
संधान व्हॅलीला आलो पण अर्धीच व्हॅली केली, मुलांमुळे आम्हाला पुढे नाही जाता आलं कारण उतरायला रिस्क होती आणि तेवढ्यात इतका जोराचा पाऊस आला आणि म्हणून आता आम्ही रिटर्न चाललो आणि वरच्या दिशेने जाऊ आम्ही, वरतून व्हॅली बघणार आहे, त्या वरतून काढू. चल इकडनं, इकडनं आहे ना, चल चला रे, ते ऐकत नाही ना. इकडून सोपा रस्ता, इकडं नाही मावशीकडून. तो आहे छोटासा धबधबा सुरू झाला आहे ना पावसाने लगेच.
चल लवकर.
<laughs>
चल ना लवकर. फोटो चांगले ते इथलं. मग एकदा स्पॉट झाला का मग भरपूर गेलो.
हा ना, थोडा थांबलो असं चांगलं वॉटरफॉल नवीनच पाहिला. इकडेच असेल, इकडे दाखवतोय ना. व्हॅलीच्या बाहेर आलो आणि पाऊस पण उघडला. <laughs> आता वरच्या दिशेने जातो. चला आता आम्ही निघालोय रिव्हर्स वॉटरफॉल बघायला. चालू आहे का बंद आहे बघणार आहे. Water reverse fall.
Sir,
<laughs>
आपण तिघ
किती धुकं आलं बघ, मस्त वाटतंय ना?
आणि ठीक आहे मग चालेल. पण घालायला घालायला.
असं वाटतं आपण ढगात आलोय. <laughs>
बोलाया बडा वाला.
ते तिकडून येतील अशा सिक्युरिटीसाठी.
चल बाबा. किती फीट पाहिजे?
पाणी जे आहे ना, पाणी तर पाहिजे खाली.
किती किती फीट होती रे? 20 फीट. इथं सुद्धा इथं. 20 नाही, खोल खोल खोल.
गाडी पाहिजे ना कुणी आणली?
हे काय पूर्ण खोलच आहे.
मस्त ग्रीनरी आली, एकदम हिरवगार झालंय मे महिन्यात. हा, मे महिन्यातच पावसात भिजलो, ओले झालो ऑलरेडी. आणि तरी इथे आलो, छोटासा लेक आहे आणि एकदम स्वच्छ पाणी आहे, नितळ. आणि तिथंच लक्ष आणि त्याचा मित्र आंघोळ करतोय.
झोपून घे.
तर यांना परत आंघोळ करायची हौस आली का रे? काय स्वच्छ पाणी येणार रे, वा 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 वा, काय स्वच्छ पाणी आहे.
हॅलो.
तर अशा छान प्लेसवर आलोय आम्ही.
आता आई आई इकडे.
चला आता गाडी करत जाऊ. हा
मेन पोराला खेळायचं होतं ना ते खेळ.
व्हिडिओ वगैरे.
हा, कर कर.
तर आम्ही आता मस्तपैकी एन्जॉय केला, आता गाडीकडे निघालो आणि मस्त जेवण वगैरे करू, बघू तिथं काहीतरी भेटतं का आम्हाला, आणि मग घरी निघू. पण फुल एन्जॉय झाला ना?
हो.
शिजून जाईल तिकडे मॅगी आता तुमच्या आवाजाने.
आवाजाने तेच ना. ए, तुला चावेल ना बाळा.
नको रे, चावेल.
बघ तो कसं जीप काढतोय.
पाहिलं का छोटा पोरगा कसा खेकडा घेऊन बांधून आणि खेळतोय. चावेल.
नको रे दादा, त्याला काही भीती वाटेना काही नाही.
नको ना बाबा. लक्ष घे, तुला पकडायचं का खेकडा?
ओय, लक्ष इकडे ये.
त्यांना सवय राहते.
नको रे भाऊ, ए.
नको रे, नको रे.
त्याला मजा
अहो, इकडे दाखव. लक्ष, लक्ष. पटकन चल.
कपडे चेंज करायचे आहे ना लक्षू. थांब, दरवाजा नको लावू, हा लागेल तिथं.
लगेच आली आता भांडी घासायला.
बांधलं कसं ते मला समजलं.
नको रे.
गाडी.
खाऊन टाक त्याला आता, खाऊन टाक, भाजून घे त्याला भाजून.
पुढचे नांगे तोडून टाकले असतील का? चावल बिवल ते. ते एका घराजवळ आलो, कपडे वगैरे चेंज केले आणि आता इथेच जेवण वगैरे बनवायला लावलं. गरम गरम जेवण करू आणि मग निघू.
आता पाजून दिलंय.
आम्ही जेवण वगैरे केले आणि निघालोय Sandhan Valley वरून आता घरी जायला.
आता आम्ही चाललोय.
तर तुम्हाला आमचा vlog आवडला का?
बाय बाय.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता घरी जाऊन भेटू आम्ही. घरी जाऊन भेटू, घरी जाऊन.
बाय.
बाय.
<laughs>